एक तो मुख्यमंत्री है दिल्ली के अरविंद केजरीवाल जी, वो जेल में गए, फिर भी वो मुख्यमंत्री थे। एक सिटिंग चीफ मिनिस्टर को, जिसके पास विधानसभा में पूरा बहुमत है और वो दिल्ली जैसा राज्य है, सिर्फ वो modi जी को बार बार हराता है, पराजित करता है, इसीलिए ऐन चुनाव के वक्त उन्हें गिरफ्तार कर लिया। कोई एविडेंस नहीं, कोई कागज नहीं, कोई कानून नहीं। अब लगभग तीन महीने केजरीवाल जी जेल में रहे, वो भी पूरा गैर कानूनी तरीके से। और भी मंत्री तिहाड़ जेल में है आपके, हेमंत सोरेन जेल में है, मुंबई में और महाराष्ट्र में बहुत से ईडी के ऐसी केसेस है, लोग जेल में है। केजरीवाल जी छूट गए। मेरी पार्टी शिवसेना उनका स्वागत करती है, उनका अभिनंदन करती है और खास करके दिल्ली के पीएमएलए कोर्ट को धन्यवाद देती है। कोर्ट ने कहा है कि एविडेंस कहाँ है, केजरीवाल जी के खिलाफ जीरो एविडेंस है, फिर भी ईडी अमित शाह और modi जी के कहने पर ये टेररिज्म करती है। उसको आज दिल्ली कोर्ट में दिल्ली कोर्ट ने चपराक लगाई। मैं जेल में था, मेरे मामले में चपराक लगाई, अनिल देशमुख जी के मामले में चपराक लगाई। क्या अभी भी ईडी सीबीआई सुधर जाएंगे? इस देश की जनता ने एक मैंडेट दिया है modi जी के खिलाफ, modi जी के तानाशाही के खिलाफ। modi जी और अमित शाह जी ने लोकतंत्र को जिस तरह से खिलौना बनाया, हथियार बनाया, ईडी और सीबीआई को पकड़कर ईडी बदनाम हो गई। तो क्या ईडी सुधर जाएगी, सीबीआई सुधर जाएगी, इनकम टैक्स सुधर जाएगी? जनता का ये मैंडेट आप सुधर जाइए। मैं फिर एक बार केजरीवाल जी का अभिनंदन करूंगा मेरे पार्टी की तरफ से.
अरविंद केजरीवाल यांची सुटका झाली आहे. अ, शरद पवार म्हणतात लोकशाही अजूनही जिवंत आहे, तुम्ही सुद्धा स्वागत करताय. तीन महिन्यापासून आतमध्ये होते, आता त्यांना बाहेर काढलं जातं आणि
तर
अर,
निवडणुकीच्या काळात.
तुम्हाला, अनिल देशमुखला आणि नवाब मलिकला यांना देखील आठ
अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री अजूनही आहेत. त्यांना मुख्यमंत्री असताना अटक केली. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नाही, कारण लोकांचा कौल होता की त्यांनी मुख्यमंत्रीपदी राहावं. मुख्यमंत्री म्हणूनच त्यांना तुरुंगात ठेवण्यात आलं.
मला असं वाटतं की अरविंद केजरीवाल, झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन, त्यानंतर दिल्लीचे आणखी दोन किंवा तीन मंत्री आहेत, सत्येंद्र जैन आहेत, आणखीन एक मंत्री आहेत, मनीष सिसोदिया आहेत. मुंबई महाराष्ट्रामध्ये काही खोट्या प्रकरणामध्ये काही लोकांना अडकवल्या ईडी आणि सीबीआयने. या सगळ्यांना अरविंद केजरीवाल यांच्या सुटकेनं चपराक मिळाली आहे. अरविंद केजरीवाल यांच्याकडे विधानसभेत पूर्ण बहुमत आहे, पूर्ण बहुमत. अरविंद केजरीवाल यांचा दोष इतकाच की देशाच्या राजधानीत नरेंद्र modi यांचा व त्यांच्या पक्षाचा त्यांनी वारंवार पराभव केला, पराजित केलं, त्यांना यश मिळू दिलं नाही. त्याच्यामुळे काही खोट्या प्रकरणाची उभारणी करून त्यांना अटक केली, जसं मला अटक केली, अनिल देशमुखांना अटक केली, खोटी प्रकरणं. गेल्या काही वर्षापासून या देशामध्ये लोकशाहीचा एक डोंबाराचा खेळ सुरू आहे लोकशाहीच्या नावानं, आणि त्या डोंबाराच्या खेळामध्ये E D, C B I, income tax, police यांचा वापर केला जातो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनं नरेंद्र modi यांची हुकुमशाही संपवण्याचा जनादेश दिला, त्यांना बहुमत नाकारलं ते ईडी आणि सीबीआयच्या गैरवापरामुळे. याच्यापासून ईडी सीबीआय सारख्या संस्था बोध घेणार आहेत का, हा आमचा पहिला प्रश्न आहे. त्यात निवडणूक आयोग सुद्धा आलेला आहे. संपूर्ण घटनात्मक संस्था ज्या पद्धतीनं modi आणि शहांच्या कठपुतळी कळसूत्री बावल्यांप्रमाणे नाचताना दिसत होत्या, त्या विरोधात जनादेश आलेला आहे आणि नरेंद्र मोदींना बहुमतावरून खाली उतरवून कुबड्यांवरचं सरकार बनवण्यामध्ये त्यांना भाग पाडलेलं आहे. आता मला खात्री आहे की अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात जी अटक दाखवली ती कशा प्रकारे बेकायदेशीर आहे, पुराव्याशिवाय आहे, हे न्यायालयानं सांगितलं. पीएमएलए कोर्टानं, जीडीचं कोर्ट आहे, जे माझ्या बाबतीत झालं होतं, पीएमएलए कोर्टाने सांगितलं हे बेकायदेशीर आहे. यापासून तरी ईडी आणि सीबीआय बोध घेणार आहे का, नरेंद्र modi अमित शाह बोध घेणार आहेत का, हा प्रश्न आहे.
तर दादा भुसे असेल, हसन मुश्रीफ असतील, अनेक वेळा
नीट के एग्जाम को लेके सर, नीट के एग्जाम को लेके और जो नेट का
आ
पाठपुरावा केला तुम्ही.
एग्जाम है और नीट के एग्जाम को लेके जो सवाल उठ रहे हैं, विद्यार्थियों के भविष्य पे सवाल उठ रहे हैं।
संसद में चर्चा होगी. धर्मेंद्र प्रधान जी मंत्री है और जो आरोपी पकड़े हैं उन्हें मान्य किया है कि गड़बड़ घोटाला पेपर लीक हुआ है. कौन जिम्मेदार है? इतनी बड़ी एग्जाम है, परीक्षा पे चर्चा करने के बाद हमेशा पीएम साहब करते थे, लेकिन अभी उनका मुंह बंद है.
हम चर्चा करेंगे दिल्ली में.
सर, स्पीकर सीट को लेके
सर, हसन मुश्रीफ असेल, दादा भुसे असतील, या अधिवेशनात हे मुद्दे उपस्थित केले जाणार का? तुम्ही अनेक आरोप केले होते पुरावे सकट तुम्ही पुरावे सकट
आरोप नाही, पुराव्यासह बोललोय आम्ही, पुराव्यासह बोललोय. अरविंद केजरीवाल, संजय राऊत, अनिल देशमुख, बरं का, नवाब मलिक, हेमंत सोरेन, मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन यांना अटक केली जाते कोणत्याही पुराव्याशिवाय. पण जे पुरावे आम्ही देतो आहोत महाराष्ट्रातल्या मंत्र्यांचे, आमदारांचे, खासदारांचे, जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होतात किंवा त्या उमेदवारांना भाजपा पाठिंबा देते अशा ईडी सीबीआयच्या केसेस असलेल्या, त्या संदर्भात नक्कीच आम्ही प्रश्न विचारू.
सर, आपने नेताओं के नाम लिए, किन किन नेताओं को गलत तरीके से फंसाया गया और बाकी जो दूसरे नेता हैं जिनके बारे में आप एविडेंस दे रहे हैं
अधिवेशनात.
ज्या
उनको नहीं जेल में डाला जा रहा है.
डेफिनेटली महाराष्ट्र में हो या दिल्ली हो या झारखंड हो, हमारे किसी हमारे खिलाफ कोई सबूत नहीं था या नहीं है. मुंबई में बीएमसी में जो अधिकारी को पकड़े हैं या जो चाहे खिचड़ी के मामले में हो या चाहे कोविड सेंटर के मामले, लोगों ने काम किया है, लेकिन राजनीतिक बदले की भावना से लोगों को अरेस्ट किया ईडी और सीबीआई ने. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया जी, सत्येंद्र जैन, हेमंत सोरेन, महाराष्ट्र में अनिल देशमुख मेरा उदाहरण है, हाँ, नवाब मलिक जी, ये सभी को बदले की भावना से ही बीजेपी के लोगों ने अरेस्ट करवाया, खास करके देवेंद्र फडणवीस, अमित शाह, नरेंद्र modi जी. अब हम पूछेंगे ना कि आपके साथ जो लोग हैं उनके ऊपर ईडी की केसेस चल रही है, ईडी ने उनको अरेस्ट वारंट भेजे हैं, समन्स भेजे हैं, तो उनके बारे में आप ईडी क्या करें? हम जरूर सवाल पूछेंगे.
सर, अंतर्राष्ट्रीय योगा दिवस है आज, क्या कहेंगे नेताओं को योग?
सर, राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला आहे. पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत निर्माण झाली आहे. तर दोन दिवसापूर्वी वसईत भर रस्त्यात एका मुलीचे
देखिए, कोयता गैंग के सूत्रधार जो है वो सरकार में बैठे हैं. कोयता गँग काय आहे? या देश राज्यातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे, कारण सरकारच गुंडांच्या हातामध्ये आहे, गुंडांना पोसणाऱ्यांच्या हातात सरकार आहे. मी मागे म्हटलं होतं, मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी तुरुंगात कसे फोन जातात, गुंडांना कसं बाहेर काढलं जातं आणि त्या गुंडांचा वापर लोकसभा निवडणुकीत नक्कीच झालेला आहे. त्याच्यामुळे कोयता गँग वगैरे वगैरे जे आहेत ना, त्याचे सूत्रधार वरच बसले सहाव्या माळ्यावर. चला, thank you.
Sir, आज अंतर्राष्ट्रीय योगा दिवस है, क्या?
सर, पोलिसांच्या
नहीं, योगा modi जी योगा करेंगे, देश देखेगा. दस साल से देश यही देख रहा है. आज सुबह देखा नरेंद्र, अब कौन आपने मुख्यमंत्री योगा कर रहे, डेप्यूटी सीएम योगा कर रहे, अच्छी बात है.
सर, पोलिसांच्या बदल्या देखील रखडल्या आहेत. मुलांच्या शिक्षणाचा शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर पुन्हा एकदा आलाय.
ये सरकार कहाँ चल रही है? सरकार नहीं चल रही है. पुलिस पुलिस हो, प्रशासन हो, ये सब एक गुंडों की टोली जैसे चला रहे हैं, अंडरवर्ल्ड जैसे. चलो, thank you.